महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणूक आल्या त्याच्यामध्ये राज्य या राज्याचा कारभार हा कुणाच्या हातामध्ये द्यायचा याचा निकाल घेण्याच्यासाठी ही निवडणूक आहे अर्धा महिन्याच्या पुढे देशाच्या लोकसभेची निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये समन देशाचा हाता हातामध्ये घेतला हे सुचिन देशाचे प्रधानमंत्री देशात हे होते ते जाईल त्या ठिकाणी सांगत होते की मला चारशे जागा द्या लोकसभेचं काम चालवायचं असलं सरकारचं मंत्रिमंडळाचं काम चालवायचं असलं काँग्रेसींच्या आणि तीनशे जागा असल्या ते काम सहज करता येतं मला असं होतं या देशाचे प्रधानमंत्री होते त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये मी संरक्षण मंत्री होतो आणि आम्हा लोकांच्याकडं त्यावेळेला अदिशेच्या खाली खासदारांची संख्या होती पण तरीसुद्धा पाच वर्ष राज्य चालवलं लोकांचं भाषण सोडवणे त्यासाठी चारशे जागाची आवश्यकता नव्हती पण उद्या साहेब चारशे जागा चारशे जागाही चालत आहेत याची शंका आम्हाला लोकांच्या मनामध्ये आणि ती शंका अशी आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची घटना नेली त्या घटनेमध्ये काही बदल करायचा असला तर त्यांना मोठी शंका लागण्याची आवश्यकता असते आणि आजचे राज्यकर्ते जे आहेत त्यांच्या मनामध्ये काहीतरी वेगळा विचार आहे त्या वेगळ्या विचाराच्यासाठी ही अधिक टर्थीची संख्या असेल समत सी वठो काम कॉंग्रेसे नेते असीं दिल्ली ते मुख्यमंत्री केजरीवाल असी तमिलनाडू मुख्यमंत्री असां केर जे मुख्यमंत्री असीं कर्नाटक जे मुख्यमंत्री असीं अन्य पका जे लोक असां हीअ कल्ह देके पण चारशे रागा मोदींच्या हातात द्यायचा नाही हा निकाल आम्ही घेतला आणि सुदैवानं त्याच्यामध्ये येत राहिलं राज्य त्यांचं आलं पण घटनेत बदल करण्याची ताकद त्यांची राहिली नाही ती निवडणूक गेली असा ही दुसरी निवडणूक आहे या दुसऱ्या निवडणुकीसोबत राज्यभाव आले आणि त्यांचे सरकारी या सगळ्या निवडून निवडणूक लढवायचा निकाल घेतो आहे सुद्धा या ठिकाणी प्रयत्न करतो आम्ही काँग्रेस पक्षाला बरोबर घेतो राष्ट्रवादी पक्ष आहे उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचा शिवसेना आहे दावे कम्युनिस्ट सूजय कम्युनिस्ट यांना बरोबर घेतो आणि आमचा प्रयत्न आहे की महाराष्ट्राचं राजकारण काय वाचायचं राहिलं पण देवेंद्र फडणवीस आणि हे घटक आहेत या लोकांच्या आताच महाराष्ट्राची सत्ता जाऊन द्यायची नाही आणि त्यासाठी ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची आणि ती नुसती निवडणुकीच मत आम्ही मागत नाही आम्ही कामासाठी वतं मागतो आम्ही कार्यक्रम आखला आणि तो कार्यक्रम आखल्याच्यानंतर त्यासाठी मतदान करावं हा आभ्रह होतो आज ज्यांच्या हातात राज्य ते पैशाचा गैरवय दुसरं निवडणुकीत काही नाही पैसे घ्यायचे व्हायचे पैसे झाकायचे माणसं एकत घ्यायचा फैस करायचा आणि निवडणुका जिंकायचा हा त्यांचा फैस दिसतोय काही कार्यक्रम त्यांनी घेतले पण त्या कार्यक्रमामध्ये स्वच्छता किती याचा विचार करायची वेळ आली सत्स्य सांगतात की आम्ही महिलांच्यासाठी लाजी बहीण हा कार्यक्रम घेतला राजी बहीण बहिणीच्यासाठी काही दोन पैसे त्यांनी माझी काय चक्र होणार तुम्ही आवश्यक द्या पण राजी बहीणला पंधराशे रुपये देणं याच्यापेक्षा सुद्धा तिचं रक्षण करणं हिची आज आवश्यकता आहे आणि आजच्या राजीमध्ये भाजपच्या राजेशीमध्ये महाराष्ट्रामध्ये स्त्रिया या सेफ आहेत सुरक्षित आहेत असं म्हणण्याची स्थिती नाही आहे या इतिश्ताच्या कालावधीमध्ये महिलांच्या अत्याचारामध्ये वाढ झाली आणि तुम्हाला माहीत आहे कारण यामुळे ठक नाही पण या दोन वर्षामध्ये जेव्हा त्यांचं राज्य या दोन वर्षामध्ये महाराष्ट्रात सदुसर झाल्या तीनशे एक्क्याऐंशी महिलांचं अत्याचार झाले सदुसर झाला सदुसर झाल्या महिलांचं हत्या होती याचा जे ज्याची नव महाराष्ट्र सरकारमध्ये दर तासाला या राज्यामध्ये पाच महिलांच्यावर अत्याचार केले जातात आणि दुसऱ्याने आज या राज्यातील जी मुली आणि स्तिया गायब झाल्या सासरत नाहीत त्यांचा यात्रा हा दरफार सात हजाराच्या आसपास आणि जे राज्य कसे आमच्या भगिनींचा फटाधार शोध घेऊ शकत नाहीत अत्याचाराची संख्या वाढू शकतात अशांच्या यात्रा जे महिलांचं शोध शोधायचं तुम्ही पैसे वाटा पण त्या फैशाच्यापेक्षा पहिल्यांदाच तिचं भविष्य लागतं तिच्यावरचे अत्याचार थांबा तिचा भत्ता लागत नाही तिचा शोध घ्या पहिले काम करण्याच्यासाठी आजचे राज्यकर्ते काही करत नाही महिलांचा प्रश्न तसा या राज्यामध्ये तरुणफेरीचा प्रश्न आहे आज मी या सगळेमध्ये बघतोय सरच्या तरुणाला तुम्ही संधी द्यायचा निर्णय घेतलेला आहे एकासाठी ज्योतिषाची गरज आहे असं मला वाटत नाही म्हणून ही तरुण झाली ती खऱ्या असताना असं शक्तीशाली केली पाहिजे महाराष्ट्र चालला तुम्ही तरुणांनी चालवायचं आणि या सर्वांना संधी दिल्याच्या नंतर ते तरुण उत्तर काम करू शकतात याचा अनुभव मला आहे आज या ठिकाणी बोलताना रेल्वेचं सांगितलं तुम्हाला एकटं भांडण्याचा प्रयत्न करत नाही काही काळजी करू नका कोण एकट भाजू शकत नाही या दोन तालुक्याची तरुण फिरी जो बहीण मग ती कौथन बांधायची असेल ती सहाची असते आछवादीची असते किंवा तालगावची असतील ही तरुणाची साक्षी तुमच्या मागे तो भेन चिंता करायचं काही कारण नाही तुम्ही एकट्या फेशक आणि तुम्ही आज म्हणताय पंचावन्न वर्षापूर्वी माझी अवस्था तीच होती मी वयाच्या सव्वीसावर्षी निवडणुकीला उभं राहण्याचा विचार केला होता आणि माझ्या माझ्याविरुद्ध सर्व आमचे कठीण नेते होते आणि त्या नेत्यांनी साहेबांना वसंतांना सांगितलं या सैन स्वराला हो अख्यास संधी देऊ नका नेत्यांनी ऐकलं नाही विरोध खूप होते तरी नेत्यांनी ऐकलं नाही मला आठवत आहे मला तिकीट देऊ नका म्हणून सांगायला आमच्या पक्षाचे अनेक नेते आले ते चव्हाण साहेबांच्याकडे चर्चा झाली चौहानसाहेबांनी विचारलं की एका सैनाला sanle dain ordinary singing morally terminar ca wén shi orranka y begun to use y黃 xllyog áp yě m Bee dwéung x보다 qf driega karúan ja uxk, osk kya wát pa q gearboxia daakra newspaper ho porque w第三 dwinga qw e Tabarka iti n Correct습니다 w eastern excel तर नेत्यांनी उत्तर दिले बहुतेक शिथम फराव होईल चव्हाणशाने सांगितलं शरद पवारांचे असंच दिसतं असे कधी किती येतील तर तुम्ही दोनशे येतील म्हणतात अठ्ठ्याऐंशी होतील तर फायच ते तुम्ही सांगता ते अठ्ठ्याऐंशीमध्ये आणखी एक झाला आणि ते एकोणनवीस होतील असं सांगा शरद पवारांना तिकीट द्या आणि म्हणून तिकीट दिलं आणि त्या दिवसापासून आज पंचावन्न वर्ष मी सतत निवडून येतो आहे एकदा सुद्धा लोकांनी मला घरी केली आहे आणि त्यामुळं आजच्या वयामध्ये तुम्ही रोहित या ठिकाण देत आहे माझी फुल नकाची आहे की खुलशी फार सणा असत या भागाचं नेतृत्व करण्याचा अधिकार हा त्यांचा राहणार आहे तो त्यांच्या कामाने राहणार आहे त्यांच्या आवडाच्या फुन्यांनी राहणार आहे आणि त्यासाठी त्यांना मोठ्या मतांनी विजयी करा ही आग्रहाची विनंती मी आपल्याला करतोय ही करत असताना केदारचा मतदारसंघ खानापूर असे विस विसापूर या विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस आणि अशा सरकारांच्या वतीनं वैभवरा सदस्य फाटी हे चुताजी वाजवणारा माणूस या तेना नेहर करत माझी सगळ्या मतदारांना आव्हान आहे की जसं रोहित निवडून याल तसं वैभवदादा पाटील यांना सुद्धा प्रचंड मताने तुम्ही निवडून याचं काम या ठिकाणी केलं पाहिजे अशी ही निवडणूक विचारता या मतदारसंघाची पण चुळशी होईल असे व्हायचं आहे मी विचारलं काही लोकांना चुळशी असं का वाटतं आजारशी होईल महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये लोक आजारचं नाव घेतात माझ्या दौऱ्याची मी सुरुवात नागपूरच्या ग्रामीण भागातनं केली आणि अनेक जिल्ह्यामधून मी आज इच्छा आलेले मी त्याचे सतरा दिवस कधी घरी सुद्धा गेलो नाही या तालुक्यात ह्या जिल्ह्यात या तालुक्यात या जिल्ह्यात आणि हे सुरुवातही केल्याच्या नंतर पहिल्या दिवशी नागपूरला सभा संपली आणि त्या आदिवासी समजे लोक एका कोक्यात थांबलेले होते आणि त्यांनी मला हात केला मी थांबलो आणि त्यानं बोलून घेतलं काय अडचण आहे का आणि काही अडचण नाही आणि कशासाठी तुम्ही लहान थांबलं त्या म्हणजे एकच गोष्ट सांगायची आधाराचा फळ जा तिकडे सांगली काही निर्णय असतो त्याच्यावर लक्ष ठेवा तुमचं गाव ते म्हणजे गैसरोली गैशोली आदिवासीच असतात आधार श्वासनाच्या फौदाची चिंता तुला नका त्यांनी सांगितलं की आम्ही आदिवासी अनेक संकटातून जात असताना आमच्या दैनंदिन शासनाची चिंता ही आदर्शांनी घेतली आमच्या भासनाची सोडवणी केली त्याचे उपकार आम्ही कधी विसरू शकत नाही हा गजलीचा आदिवासी या ठिकाण सांगतो एवढी फिल्म नाही आज आजारच्या बांधा असल्याच्या नंतर मला स्वतःला चिंता करण्याचं कारण आहे असे आमदार माझी खासदार आहेत उद्योगी आहेत त्याची माहिती अनेक गोष्टी सांगता येतील त्यांची पहिली महाराष्ट्राची विधान परिषद मला आज होती एक दिवशी माझ्याकडे आजार पाटील आले आणि त्यांनी सांगितले की साहेब विधान परिषदेच्या जागा भराच्या एका जागेसाठी माझा आग्रह आहे म्हणजे कोणाचा त्यांनी सांगितलं संजय फाटलाचा त्यांना मला फसत नाही तुम्ही काहीतरी दुसरं ना सांगा नाही म्हणजे माझा फार आग्रह आहे मी त्यांच्याशी बोललो आहे काही करांच्यामध्ये आणि म्हणजे यांचा काही भरोसा नाही की तुमच्यावर जास्ती अशी खाती नाही कशासाठी तुम्ही आग्रह करता नाही म्हणजे माझ्या भागाचं आहे काही करा पण एवढं वाद ऐका शेवटी आजारचं नाव मिळणं हे मला शक्य नव्हतं आम्ही मान्य के केलं ते आमदार झाले पाच सहा वर्ष राहिले पण म्हणजे गमतीची गोष्ट आहे ज्या दिवशी आमदारकीचा काळ सं नवाब होत वेगळ्या भाजप भाजप गेले लोकसभा निवडली त्यांना यश मिळालं दहा वर्ष लोकसभेत राहिली मी जास्त चौकशी करायचो मतदारसंघात काय चाललं आहे काय चाललं असेच बघणारी व्यक्ती ह्या गोळी मतदारसंघाच्या भासणाची कधी चर्चा करते इथं विचारल्याच्या नंतर तेच ऐकाव्यात दहा वर्ष काही गेल्यानंतर खासदारची थांबली आता नवीन पक्ष नवीन पक्षात गेले तिथं त्याच्याकडे झाली तिथून काय करायचं ते किती काळ त्यांना मिळाला हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मी काय सांगायचं नाही काँग्रेस पक्षात त्याच्यानंतर पुन्हा एकदा निवडणूक आली निवडणुकीच्या आधी एक महिन्याच्या पुढे मी सांगलीला आलो होतो आणि काहीतरी कार्यक्रम त्यांनी घेतला होता मला अतिशय अभ्यान सांगितलं तुम्ही यायलाच पाहिजे समाजाच्या लोकांचा प्रश्न शेवटी मी गेलो त्या कार्यक्रमाला सांगलीमध्येच कार्यक्रम होता मी त्यांना विचारलं की उद्या त्या निवडणुकीमध्ये कसं शिक्षण दिलं काही काळजी करणं का नाही असलं सगळ्यांनी काँग्रेस असेल उद्धव ठाकरे असेल रा राष्ट्रवादी असेल याच्याशी दुसरं काही नाही तुमचं काय म्हणजे आमच्या या सगळ्यांना निवडून आणण्याच्यासाठी ताकद राहणं याच्या दृष्टी काही माझी अपेक्षा नाही आणि आज दिवसांनी वाचलं यामधल्या सांगा अर्ज म्हणलं तू त्या शब्दाची किंमत नाही नेण्याच्या म्हणजे सातत्य नाही अशा प्रकारच्या व्यक्तीच काम करण्याची संधी लोकांनी दिली त्याच्या कामाचा संधीचा सोनं करण्याची भूमिका नाही कारखानाची उभा केला आजच्या कारखान्याची काय अवस्था आहे मी काय त्याच्या खोलाजवळ इथं तुम्हाला माहिती आहे या सगळ्या लोकांचा संबंध कारखान्याशी होता आज एकेकाळी सांगली जिल्हा सरकारी कारखानदारीच्या बाबतीत महाराष्ट्राला नेतृत्व देणार त्या सांगली जिल्ह्यामध्ये तासगाव भागाचा कारखाना आज काय आवश्यक आहे त्याचं नेतृत्व कोणाचं होतं त्याची जबाबदारी कोणाची होती जीचे जीचे या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती आणि कारखान्यात नाही गणपती संद असेल आणखीन काही संस्थाचे अनेक संस्थेच्या संबंधीचा उल्लेख जिथं जिथे या खासदाराचा संबंध आला त्या ठिकाणच्या त्या संस्था कोणत्या स्थितीच्या आहेत हे तुम्ही लोकांनी बघितलं पाहिजे आणि ते बघितल्याच्या नंतर तुम्हाला कधीही समाधान मिळणार नाही कारण समाजाच्यासाठी समाजाने देणारा अधिकार हा गाजवायचा असतो त्यासाठी वापरायचा असतो हे सूत्र या देवसानी कधीही मनामध्ये ठेवलं नाही आणि त्याचा परिणाम आज किंवा लोकांच्या हिताची नोख न करणारी व्यक्ती तर या ठिकाणी रोहितच्या विरुद्ध उभी असेल आणि दुसऱ्या बाजूला स्वतः असो असा नसो पण लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी म्हणजे हजमाजे घालून अधिकाऱ्यांशी गोड बोलून या मतदारसंघाच्या जनतेची कामं करून घेणं हे सूत्र देणे या मधल्या काळामध्ये व्हावं त्याचा विचार करायचा तर लोकांना धोका देण्याचा विचार करायचा हा प्रश्न तुमच्या आहे आणि माझी खात्री आहे की तासगाव तालुक्याची जनता या देशाच्या स्वातंत्र्याच्या काळात संघर्षाच्या काळात समाजवर्षासाठी कष्ट करणारी उभारणारी देशाला परतियांच्या हातातून मुक्त करण्यासाठी पर्यंत संघर्ष करणारी आणि नेहमी प्रगतीच्या आणि विकासाचा विचार करणारी जनता रोहित शासनाच्या मागं मोठ्या शक्ती नवं राहील याची पूर्णपणानं मला खात्री आहे आणि मी उद्याच्या या निवडणुकीमध्ये त्यांची कोणती मला व्हायचे तुझाही फक्त मान आणि जो माणूस आधारफाटील असो आणि आज त्यांचा वारसा विहित चालत असेल या सगळ्यांच्या कामामध्ये शेवटचा माणूस हा अखंडतेने लक्षात ठेवलेला आहे आणि त्या शेवटच्या माणसाचं फळण या तुचाळी त्यांनी मुखात घेतलेली आहे त्या माध्यमातून आपल्याला कायम होईल आणि त्यासाठी तुचा माणूस याच्यासमोरचं वचन द्यावा मोठ्या संख्येनं प्रचंड मतानं तुम्ही रोहितला निघून द्या मी सांगण्याची आवश्यकता नाही तुम्हाला खासली वाटेल की आबासाहेब या ठिकाणी आजार नाही आहेत त्याचं दुःख आहे अस्वस्थता आहे आम्हा लोकांचं तर त्यांच्याशी वाहनच आहे मी स्वच्छ सांगितलं आजार ना की तुमचं माझं वाहणं नाही तुम्हाला जायचं आम्हाला समजून द्यायचा अधिकार नाही तुम्हाला सवन महाराष्ट्राची ज्यांचा वेगळ्या दृष्टीनं बघते आणि त्यासाठी तुम्हाला जगलंच पाहिजे तुमचं आयुष्य हे महाराष्ट्राला हवं आहे आणि त्याच्यासाठी काही होत असेल तर तुमचं आमचं वाहन होईल हे विश्वास त्यांना हॉस्पिटलमध्ये सांगितलं होतं पण शेवटी सगळंच काही तुमच्या वाज्या त्यांच्या हातात असतं असं नाही काही गोष्टी आपल्या सगळ्यांच्या कृतीच्या बाहेर असतात आणि ती संस्था तिथं झाली आणि आज ती तुमच्या माझ्यामध्ये राहिली नाही पण ती राहिली नसते तर त्यांचा आदर्श काय नाही आणि तो नुसता तासगाव होता नाही सवन महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये कुठेही गेलो तर लोक असं आजारची चौकशी करतात कुटुंबाची चौकशी करतात माझ्या मते हे फार मोठं धन तुम्हा लोकांच्या फजरामध्ये आजारी जाता जाता टाकलेली आहे आणि म्हणून समाजाला संभाव्य करण्याचा दृष्टिकोन ज्यांनी उभं आयुष्य व्हायला आज त्याच्या मतदारसंघामध्ये त्यांच्या जागेवर त्यांची फुलची फेरी ही जर निवडणुकीला उभी येत असेल तर तुम्हाला सगळ्यांची फोळं ताकद ही तर ता त्यांना द्यास पण मतांचा विक्रम करा आणि विक्रम करून सर्व महाराष्ट्रात चर्चा झाली पाहिजे की रोहित भाषाला जी काय मतं भरली अशी मतं भरणं याला भाग्य लागतं याची घरोघर चर्चा होईल हीच अभेक्षा या ठिकाणी करतो आणि माझ्या पुढच्या कार्यक्रमाला या ठिकाणी जाऊ शकते एका गोष्टीचा उल्लेख कधी केला पाहिजे मध्यंतरी मी इच्छा आल्याच्या नंतर वेदना सगळं या संबंधीचे लोक मला वाटतले होते आणि त्यांना सांगितलं की आम्ही स्वर्गीय आधार भावासाठी या नावानं वेदाना मार्केट नवीन आम्ही सर्व करतोय मी एवढंच सांग इच्छितो की द्राक्षाची शेती इथली सगळी शेती कष्ट करून तुम्ही लोकांनी केली द्राक्ष वाजवली वेदाने वाजवले सवय देशाच्या कानाकऱ्यावर इथे व... वेगाने जात असतात आणि त्यासाठी तुम्ही नवीन मार्केट उभं करतात मी एवढंच सांगतो की आमच्या सगळ्यांचं सहकार्य आणि पूर्ण ताकद या नवीन मार्केटला निश्चित प्रमाण राहील हीच खात्री या ठिकाणी सांगतो आणि पुढच्या सगळेला जायला परवानगी घेतो